तुम्हाला माहिती आहे का, लिओनेल मेस्सी भारतात येतोय आणि वानखडे स्टेडियमवर तो सचिन, रोहित, धोनीसोबत क्रिकेटसुद्धा खेळायचं म्हणतोय. सगळीकडे हीच चर्चा सुरू आहे. पण या सगळ्यात इंडियन फुटबॉलमध्ये एक मोठी बातमी आली आहे, ती म्हणजे इंडियन फुटबॉलची लीडरशिप आता एक नवीन व्यक्तीकडे गेले आहे, ते म्हणजे खालिद जमील. आता खालिद जमील नक्की कोण आणि का त्याच्या नावाची एवढी चर्चा होतीये, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
गोष्ट आहे दोन हजार आठची. खालिद जमील हे मुंबई एफ सी संघासाठी खेळत होते आणि तेव्हा त्यांना अचानक विचारलं गेलं, तुम्ही अंडर नाईन्टीन टीमचं ट्रेनिंग घेणार का? त्यावर त्यांची प्रतिक्रिया नॉर्मल नव्हती. ते म्हणाले, मला अजून वरिष्ठ संघांसोबत खेळायचंय, प्रशिक्षक कोण होणार? त्यावर मला राग आला आणि तरीही मी ते मान्य केलं.
आणि माहिती आहे का, under nineteen team direct trophy जिंकली. पुढच्या वर्षी सिनियर कोच डेव्हिड बूथने आपली पोझिशन सोडली आणि तेहतीस वर्षाचा खालिद जमील बनले आय लीगचे यंगेस्ट फुटबॉल मॅनेजर. इथून सुरू झाला इंडियन कोचचा फुटबॉलचा डंका. ज्यांनी इंडियन फुटबॉल पाहिले आहे त्यांना नक्कीच माहिती आहे की आम्ही काय बोलतोय.
ट्रेन हार्ड, प्ले हार्डर ही जमील यांची कोचिंगची फिलॉसॉफी. प्रॅक्टिसच अशी करा की मॅच त्याच्यासमोर काहीच वाटली नाही पाहिजे आणि हीच फुटबॉल जगतातली जमील यांची ओळख. सलग दोन वर्ष ए I F एफचा कोच ऑफ the इयरचा award उगाच मिळालाय का त्यांना?
ही झाली त्यांची कोच बनण्याची जर्नी. पण इंडियन फुटबॉल टीम मात्र पाहिजे तशा कंडिशनमध्ये बिलकुल नाही आहे. आपल्या टीमचं जिंकण्याचं तर सोडा, पण आपण लास्ट गोल मार्चमध्ये केला होता, म्हणजे जवळपास पाच महिने आपण एकही गोल करू शकलो नाही आहे. अशात नवीन कोचला खूप काम करायची गरज आहे. अगदी नाईलाजाने झालेला हा कोच आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी रेडी आहे. एक Accidental Coach ते नॅशनल कोच, खालिद जमीलची जर्नी आपल्याला शिकवते की प्रत्येक संधी ही एक बदलाची सुरुवात असू शकते, फक्त ती घेण्याची तुमची तयारी पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाचं चॅलेंज असणार आहे ए एफ सी एशिया कपमध्ये क्वालिफाय होणं. ग्रुपमध्ये सर्वात शेवटच्या स्थानावर असलेल्या आपल्या टीमला ऑक्टोबरमध्ये सिंगापूरसोबत दोन, नोव्हेंबरमध्ये बांगलादेशसोबत एक आणि हाँगकाँगसोबत चांगली कामगिरी करून ए एफ सी एशिया कपमध्ये क्वालिफाय होणं हे आता खूप आव्हानात्मक असणार आहे. त्यामुळे जमील ते कसं करतात हे पाहायला खूप मजा येणार आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला आणि तुमचा आवडता फुटबॉल मॅनेजर कोण आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.